हाय, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे की रंभा दादा लोणकर. तर आज मी असा वेगळाच विषय घेऊन आली आहे. तर काय तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं की माझ्याबरोबर काय घडलंय ते. तर सगळ्या म्हणजे तुमच्याबरोबर घडू नये. तर सगळ्यांचेच खूप जणांचे असे YouTube channel आहेत आणि ते पण खूप स्ट्रिक्ट असतात. त्यामध्ये एका चुकीमुळे मला खूप काही असं म्हणजे भोगायची वेळ आली आहे. तर अशी कोणाकडनं म्हणजे चूक होऊ नये. तर एक चूक खूप महागात पडली आहे माझी. तर ते मला माहीत नव्हतं, पण त्याच्यामुळे माझा चॅनल झाला आहे, माझा YouTube channel झाला आहे बंद. तर बंद का झाला आहे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये समजेलच. तर अशी कोणाकडनं चूक होऊ नये म्हणूनच मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. खूप असं कष्ट केलेलं, खूप मेहनत केलेली. तर सगळ्यांना माहितीच आहे की YouTube channel खोलल्यानंतर त्यावर किती कष्ट करावं लागतं. नुसता एक व्हिडिओ टाकायचं म्हटलं का 2-2 3-3 तास लागतात. असं नाही की तो काढलाय की लगेच तो YouTubeवरती टाकलाय. त्यासाठी सुद्धा खूप आणि खूप कष्ट करावं लागतं, मेहनत करावं लागते, डोकं चालवावं लागतं. हे सगळं करून YouTube channel delete झाला. खूप सारं कष्ट केलेलं आणि खूप कमी वेळात मी तो ग्रोथ केला होता. पण काही गोष्टी माहीत नसल्यामुळं अशी एक गोष्ट म्हणजे घडली आणि YouTube channel delete झाला. तो लवकर समजलंच नाही. गुगलवरती मेसेज आला की तुमचा असा असा आहे. तर ती प्रोसेस आम्ही केली सुद्धा, तरीही ते 2 दिवसांनी डिलीट झाला. तर मी डिलीट व्हायच्या आधीच माझा नवीन चॅनल खोलून ठेवलेला, पण जे काही त्यांनी YouTubeकडनं मागितलेलं ते आम्ही सबमिट केलं होतं. पण कसं आहे, खूप दिवसापासून ते आम्हाला माहीत नव्हतं आणि आम्ही काही त्याची चौकशी केली नव्हती, त्यामुळे ती प्रोसेस काही कंप्लीट झाली नाही आणि तो चॅनल डिलीट झाला. खूप दुःख वाटलं. आता करणार काय, एकदा झालेली गोष्ट परत येत नाही. चला म्हटलं आपण नव्याने सुरुवात करावी. कशी हार न मानता शून्यातनं पण सुरुवात करावी लागते. त्या चॅनलला सुद्धा खूप आणि खूप आणि खूप कष्ट केलेलं आणि काहीच माहिती नसताना स्वतः स्वतः सगळं शिकलेली आणि YouTube चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले, एडिटिंग वगैरे खूप असं छान पद्धतीने करून खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ तयार केलेले. असे 4-4 5-5 लाख व्ह्यूज आलेले आणि 4 ते 5 हजार सबस्क्रायबर झालेले. मॉनिटाईज व्हायला आणि डिलीट व्हायला एकच वेळ झाली. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट वाटलं, पण काय करणार. त्याचं कारण सांगते तुम्हाला काय झालं ते. तर त्याचा अकाउंट 6 वर्षापूर्वी अकाउंट काढलेलं YouTube म्हणजे माझं आरव लोणकर नावाने. तर ते त्याच्यावरती सगळे जे काही कागदपत्र असतात ते काही सबमिट नव्हते झाले. वयाची अट असते YouTubeला. तर ते माझ्या ज्या अकाउंटला आरव लोणकर नावाने अकाउंट होतं आणि त्याचे वय त्यात काही बसत नव्हतं, 18 वर्ष कंप्लीट लागत होते. त्यामुळं तो एकदम यूट्यूबमध्ये कसं सगळी चौकशी केली जाते, तर त्यामध्ये थोडेसे माझे कागदपत्र कमी पडले, त्यामुळे माझा चॅनल डिलीट झाला. इतकं इतकं छान छान व्हिडिओ केलते त्याच्यावर आणि सगळ्यांच्या सपोर्टने माझ्या चॅनलला ग्रोथ पण खूप झालेली आणि जस्ट मॉनिटाईज व्हायला म्हणजे 4000 वॉच टाइम कंप्लीट व्हायला आणि तसा मेसेज यायला एक वेळ झाली. पण होणाऱ्या गोष्टीला काहीच करता येत नाही. जवळ येऊन टेपली आणि ते घडलं आणि झाल्यानंतर त्याला काहीच करता येत नाही. कसं माहीत नव्हतं, चुकी माझी पण आहे, कारण जास्त काय गुगलचे मेल चेक न केल्यामुळे हे सगळं भोगायचं आलंय. पण चला म्हटलं जाऊ द्या, आपण आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करावी. आता मग लगेच मी नवीन YouTube channel काढला आणि चला म्हटलं आपण शून्यातनं सुरुवात करावी. तर महालक्ष्मी आलेले, गौरी गणपती असतात घरी, खूप छान असे छान छान. चला म्हटलं 8 दिवसापूर्वीच मला व्हिडिओ बनवायचा होता, पण म्हटलं आता सण आलाय, छान अशी महालक्ष्मी झाली पाहिजे, गणपती बाप्पा पण झाले पाहिजे, म्हणून म्हटलं चला आपण YouTube channel नवीन खोलावा आणि गणपती बाप्पांपासून सुरुवात करावी. तर मी माझ्या चॅनलवरती गणपती बाप्पांचे व्हिडिओ, माझ्या गौरी गणपतीचे व्हिडिओ, आणखीन गौरी आगमन, गौरी पूजा, दोरे घेणे असे 2-3 व्हिडिओ मी अपलोड केलेत आणि शॉर्ट पण केलेत काही. पण म्हटलं हा व्हिडिओ म्हणजे कसा करू, चांगले सणाचे दिवस चालले, चला म्हटलं नंतर आपण कधीतरी बोलूया. चला म्हटलं आज म्हणजे करणार नव्हते, पण म्हटलं चला सगळ्यांसोबत शेअर पण करावं. असे कोणाचे काही कमी डॉक्युमेंट्स वगैरे असतील तर YouTube channel म्हणजे कुठली काम असो, कोणी कुठलाही व्यवसाय असो, काही असो, कुठलंही सरकारी काम असो, सगळे डॉक्युमेंट्स वगैरे लागतातच. पण काय पण समजलं नसल्यामुळे अशी गोष्ट घडली आहे. तर चला म्हटलं आपण आता परत सुरुवात करावी आणि छान अशी सुरुवात करावी. आपल्यात कला आहे, सगळं आपल्याला येतं, असं नाही की आपल्याला दुसऱ्याकडनं शिकायचंय आणि ते दुसऱ्याकडनं शिकून मग आपण ते करायचंय, असं काहीच नाही. स्वतःच्या स्वतःला सगळं येतं, पण थोडंसं माहीत नसल्यामुळे गोष्ट घडली. मग मी परत स्वतः माझा YouTube channel खोललाय, तर त्यामध्ये सुद्धा 30-32 सबस्क्रायबर झालेत आणि व्ह्यूज पण छान आलेत. शॉर्टला पण खूप चांगले 2-2, 3-3 हजार व्ह्यूज आलेत आणि लॉंग व्हिडिओला पण 500-600 असे तुमचा सपोर्ट आहे आणि असाच मला तुमचा सपोर्ट हवा आहे. तुमचा सपोर्ट असला की लगेच मी छान छान व्हिडिओ बनवेल. आणि माझ्या चॅनल असा आहे की ऑलराऊंडर चॅनल राहणार आहे. मी माझ्या चॅनलमध्ये छान छान रेसिपीज, माझ्या वैयक्तिक कला म्हणजे मी स्वतः जे काही करते ते, माझं home decorate, home cleaning, kitchen cleaning, माझ्यातल्या क्रिएटिव्हिटीज, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, माझ्या स्वतःच्या काही जेवढ्या असतील तेवढ्या कला, म्हणजे ऑल राऊंडर कला माझे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे माझ्या या चॅनलवरती पाहायला भेटतील. त्यामुळं माझा हा चॅनल फक्त एका कंटेंटवर नसून तर ऑल राऊंडर त्यामध्ये ह्या माझ्या चॅनलवरती कंटेंट असतील आणि माझी लाईफ, माझे डेली रुटीन्स, ट्रॅव्हलिंग रुटीन्स, म्हणजे ह्या चॅनलवर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला छोटे मोठे क्रिएटिव्हिटीज पाहायला भेटतील. तर ह्या सगळ्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. सगळ्यात पहिली गोष्ट सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत जाईल. आणि मला एक सांगायचं की फक्त अशा चुकी कुणाकडनं होऊ नयेत. आणि आपण जेव्हा कुठलं काम करायच्या आधी सगळे प्रथम सगळ्याची चौकशी करावी, व्यवस्थित सगळं करावं. आता मला एवढं माहीत नव्हतं मी तेव्हा YouTube channel खोललं तेव्हा, आणि मी त्याच्यावरती एवढे काही व्हिडिओ टाकत नव्हते. असे एक मजाक म्हणून करायचे, टाकायचे, नंतर नंतर मग ब्लॉग करायला लागले. त्यामुळं मी त्यामध्ये गेले नव्हते. मलाही माहीत असतं तर मी पण सगळी प्रोसेस कंप्लीट केली असती. पण कसं आहे, चुकल्यानंतरच माणूस शिकतो, चुकल्यानंतरच माणूस शिकतो. असं पण हे माझ्याकडनं घडलंय. चुकल्यानंतर माणूस नेहमी चांगलाच शिकत असतो. त्यामुळं अशा चुका कुणाकडून होऊ नये आणि माझ्याकडनं पण होणार नाही. असं छान छान असं सगळं व्यवस्थित व्हिडिओ घेऊन येणार. तर त्यासाठी सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. आणि आता काय इथंच बास करते. तर चला, तर माझ्या चॅनल सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत येत जाईल. त्यासाठी सगळ्यांचा मला सपोर्ट हवा आहे. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.